स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर पहिला आपला भूताचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर तुम्ही व्हिडिओ बघताय सोडून देताय, बघताय सोडून देताय. व्हिडिओ बघितला की लाईक लगेच लाईक करत जावा, कारण तुमच्या लाईकची आणि सबस्क्राईबची खूप गरज आहे मला. तर चला असाच एक नवीन जरा वेगळ्या प्रकारचा आज गोष्ट घेऊन आलेली आहे बघा. वेगळ्या प्रकारची तुम्हाला का म्हणलं तर जरा म्हणलं चेंज करावा म्हणून अशी खूप धक्कादायक गोष्ट घटना घडलेली आहे बरं का. पण विषय हा जरा वेगळाच आहे. आणि आता लगीन सराई चालू आहे बघा. लग्न जमते ती आपल्या गरीब शेतकऱ्याच्या मुलांची लग्न होईना ती या, त्याच्यासाठी बी खूप दुःख वाटतंय बघा. कारण शेती म्हणलं की शेतकऱ्याला कोणी मुलगी द्यायना झालंय आणि आपल्या शेतकऱ्याची या मुलांची खूप काळजीची गोष्ट आहे बघा. काळजीची का म्हण, शेती पिकते म्हणून तर सगळेजण जगतात. लात घालेल तिथं पाणी काढेल असा आपल्या शेतकऱ्याचा पुत्र असतोय. तो आपल्या बायकोला खूप आनंदात सुखी समाधानी सांभाळतो बघा. कुठल्याही शेतकऱ्याची बायको बघा, थोडं कमी थोडी गरिबी पण सुख. महाराष्ट्रात अशी परिस्थिती निर्माण झाली बघा की कमी शेती असलेल्याला किंवा शेती शेतकरी म्हणलं की मुलीच्या आईवडील शेत मुलाला मुलगी देत नाहीत. त्यांना एवढं कळलं पाहिजे. सगळीच नोकरदार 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 म्हणल्यावर जी नोकरीला मुलं नाही त्यांना मुली कुठनं मिळणार? त्यांची पण लग्न झाली पाहिजेत ना. आणि मग चला ह्याच विषयावर थोडं म्हणलं शेतकऱ्याच्या मुलाबद्दल जी त्यांची व्यथा आहे ती तुमच्यापर्यंत पोचवावी. ज्यांना कुणाला मुली असतील त्यांनी नुसता नोकरीवाला न बघता, त्याची जर नोकरी गेली तर तो काय खाणार? तो रस्त्यावर भीक मागेल आणि तुमच्या मुलीला ते दिवस येतील. आणि जर शेतकऱ्याला या एका बारीनं पिकलं, दुसऱ्या बारीनं नाही पिकलं तर तिसऱ्या बारीनं पिकतंयच. तो कधी शेतकरी नवरदेव कधीच स्व तुमच्या मुलीला उपाशी मरून देणार नाही बघा. कधी भीक मागायची पाळी येणार नाही शेतकऱ्यावर. इतकं आपल्या शेतकऱ्या भावात किंवा शेतकऱ्याच्या पुत्रात ताकद असते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. गोष्ट दोन भाऊ भावांची. दोन भाऊ भाऊ, बहीण काय नव्हती. मग मोठा मुलगा झाला, त्यानंतर दुसरा दो दोन वर्षांनी त्या आईवडिलांना मुलगा झाला. एकाचं नाव रमेश, एकाचं नाव कमलेश. हा कमलेश बारका होता, रमेश मोठा होता बघा. मग दोघं बी लहानाची मोठी झाली. आपल्यात कसं असतं, बहीण भावंड म्हणले की एकमेकाला भांडणं बी करते ती, प्रेम बी करते ती. तर ह्या दोघात तसं नव्हतं बघा.
ह्या दोघात धाकट्यावर खूप आई वडील प्रेम करत होते आणि भाऊ भाऊ एकमेकाचा सारखा तिरस्कार करायचे. कुठली गोष्ट नवीन आणली की तो कमलेशच ओढून घ्यायचा. मग त्या रमेशला खूप वाईट वाटे आणि तो आईपाशी तक्रार करायला गेले की आई बी लहान आहे तो, छोटा आहे तो, असू दे त्यालाच घेऊ दे, तू समजून घेत जा असं म्हणून त्या रमेशचं काय ते मन आई बी आणि त्याचं वडील बी जाणत नव्हती. ह्या दुःखात तो लहानपण पूर्ण त्याचं तो मोठा झाला होता. मोठा त्याला खूप वाईट वाटायचं. त्याला वाटायचं ही माझी सख्खी आई बाप आहे का नाही ती काय माहिती, हा कमलेशच फक्त त्यांचा एक मुलगा आहे. पण तो अजून मनाला ठरवायचा जाऊ द्या माझाच भाऊ आहे. पण हा कमलेश बारका खूप त्याला त्रास द्यायचा बघा. सांगते तुम्हाला उदाहरण, समजा वडापाव आणलं तर तो रमेशच्या वाटणीचं कमलेश वडापाव खाऊन टाकायचा. आई आईने म्हणायचं दोघाला धरा दोघाला वाटून खावा, थोडं कमलेशला समजावायचं. पण ते आई आणि त्याचा वडील बी कमलेशला कसली दुखवत नव्हती. आणि ह्याचा परिणाम असा झाला तो रमेश अतिशय रागीट आणि इसाळ करायला लागला बघा. ना दोघं बी एकमेकाचा खूप विसा इसाळ करायचे. इसाळ म्हणजे कसं की एखाद्याला जर ड्रेस आणला तर दुस दुसरा रुसायचा फुगायचा, आणि दुसऱ्याला दा आणलं काय की तो पहिला फुगायचा रुसायचा, कुठलीही गोष्ट असू द्या. आणि ही जसं जसं वय वाढत गेलं तशी ह्यांच्यातला इसाळ कमी झाला नाही बघा, वाढतच गेला. आई वडिलांची चुकी होती यात, त्यांनी लहानपणापासूनच फक्त कमलेशवर लक्ष दिलं. मग त्यांनी बी थोडं रमेशला लक्ष दिलं असतं, रमेशची माया केली असती, थोडं कमलेशला समजावलं असतं तर हा ह्या भावाभावात वैर निर्माण झालं नस नव नसतं. पण जशी मुलं तरुण वयात आली अगदी ह्यांचा छत्तीसचा आकडा झाला बघा, रमेशचा आणि कमलेशचा. बरं असू दे चला. मग रमेशसाठी लग्नाला आल्यावर वडिलांनी पाहुणं बघितलं बघा आणि मुलगी पसंत करायला गेली. मुलगी बघायला गेल्यानंतर कार्यक्रमामध्ये मुलीच्या घरच्यांना नवरदेव पटला, नव नवरदेवाला मुलगी पटली. आणि त्या टायमाला तो कमलेश त्यासोबत गेला नव्हता भावासोबत, त्याला कुठंतरी बाहेर काम होतं म्हणून तो गेलता. मग आली घरी, कमलेशला माहिती होतं त्या थोरल्याचं भावाचं आपलं लग्न जमवते ते. पण ह्याच्या मनात आग जलन होत होती की माझंच लग्न आधी झालं पाहिजे, हे लहानपणापासून करत आलेली इसाळामुळे होत होतं, मग माझंच लग्न व्हाय व्हाय पाहिजे असं मनात म्हणायचं. मग एकदा त्याच्या वडिलांनी पत्रिका छापायची त्या म्हणून त्या कमलेशला म्हणला जा फोटो आणजा नवरीच तिकडलं, त्याची माहिती आणजा नवरीच्या घरच्यांच्या ते बायोडेटाची पत्रिका छापायची ते. साखरपुडा तर झालता आधी बघा. मग गेला कमलेश. पा त्या नवरीच्या घरच्यांनी नवरदेवाचा भाव आला, त्याचा एक मित्र आलाय म्हणून पाणी दिलं बसायलाही. आणि चहा पाणी झाल्यानंतर त्यांनी मला पप्पांनी सांगितलं आहे तुमच्या कडली ती बायोडेटाची माहिती सांगितली, नवरीची पत्रिका छापायच्यात. आणि त्यांनी असा त्या नवरीचा फोटो आणि ते बायोडेटा बघितला. नवरी बी तिथंच उभा होती दरवाज्यात बघा, दिरा आलाय म्हणल्यावर. तशी नवरी बघितली, त्या टायमाला त्याच्या डोक्यात फिट झालं की हीच आपल्याला बायको करायची. बारका भाऊ जमलंय थोरल्यासोबत मोठ्यासोबत. मग तिथं काय बोलला नाही, तिथं तिच्याकडे बघितलं, हसला, आला घरी. आल्यावर ती माहिती वडिलांना दिली. दिली की ह्याच्या डोक्यात तीच बारक्याच्या कमलेशच्या की काय बी करून ही पोरगी पटवायची आणि ह्या पोरी मुलीसोबतच लग्न करायचं. मुलीचं नाव होतं सीमा. मग सीमासोबत सोबतच लग्न करायचं ह्याच्यासारखं मनात काहूरच मा उठलं होतं आणि तो कुणाला सांगू बी शकत नव्हता. मग त्यांनी त्यांनी काय केलं, त्या सीमाच्या कॉलेजमध्ये गेला आणि तिच्या एका मैत्रिणीकडनं त्या सीमाचा मोबाईल नंबर घेतला. मोबाईल नंबर घेतल्यानंतर तो लागला फोन करायला कमलेश. कमलेशने फोन करून करून आठ पंधरा दिवसात ती पोरगी सीमा पटवली. पत्रिका तर छापाय छापल्या नव्हत्या पण सामान बायोडेटा हे गोळा केलं होतं. मग ती सीमा घरच्यांना काय म्हणली, सगळ्यांना तिनं बोलवलं, बापाला, आईला, भावाला, आजीला. म्हणली तुम्ही माझं लग्न रमेशसोबत जल जमवलं आहे, मला लग्न रमेशसोबत लग्न करायचं नाही. भावाने तिथंच तिला कानाखाली मारली. म्हणलं आमची आबरू घालवती काय, तुला ही नाटकं करायची होती तर आधीच म्हणायचं होतं. आता शेवटच्या टेपला आलंय पार लग्न, बस्त बांधायचे, त्याची पत्रिका छापायच्या आहे. अरे म्हणली दादा मी म्हणत नाही मला लग्न नाही करायचं, पण मला रमेशसोबत नाही, मला कमलेशसोबत लग्न करायचं, त्याच्या भावासंग. बाप नाही म्हणाले तू इडी काय, साखरपुडा त्याच्यासोबत झाला, सुपारी फुटली या पत्रिका जर म्हणली आमच्या तोंडात लोक शेण घालतेली, गावाकडली भाषा बघा वेगळीच असती. तर ती बाया म्हणली, तिची आई म्हणली सीमाची, लोक आमच्या शहरात तोंडात शेण घालतेली तुझ्या पप्पाच्या आणि माझ्या, येड्यावणी करू नको. तिला खूप समजवली पण पोरगी काय काय तयार होईना. पोरगी म्हणजे तुम्ही जर माझं कमलेशसोबत लग्न नाही लावून दिलं तर मी माझ्या जीवाचं काय बी करीन. मग आता ती आई बघा, शेवटी आईने काय केलं, बापाला जाऊ द्या असू द्या, त्याच घरात जायची, आपण पाहुण्यांना म्हणून तर बघू असं समजूत घातली. आईचं काळीज तिला भ्या वाटायला लागलं, पोरगी जीवाचं काय करेल म्हणून. मग त्या सीमाच्या वडिलांनी केला बघा रमेशच्या वडिलांना फोन. म्हणलं हॅलो पाहुणं, हां बोला की. म्हणलं युवा युवाई बोलत होते बघा दोघं. म्हणलं पोरगी तर अशी अशी म्हणते की थोरला नाही आवडत तिला, धाकट्यासोबत लग्न करायचे. त्याचं डोकंच फिरलं बघा नवरदेवाच्या बापाचं. साखरपुडा म्हणला पाव झालं या आपला पाहुणं, सुपारी फुटली, मी चार माणसं गोळा केली होती, तुम्हाला काहीतरी पटाय पाहिजे म्हणलं असं बोलायला. मग आमचं पाहुणं रावळं आम्हाला काय म्हणतेलं, नावं ठेवतेली. नाही नाही म्हणला पोरगी काय काय तयार नाही. पोरगी म्हणते केलं तर बारक्या सगळं लगीन करीन, नाही तर मग सीमाचं वडील म्हणलं जाऊ दे आपलं लग्न मोडू, आमचं आम्ही आमच्या पद्धतीने, तुम्ही तुमच्या पद्धतीनं. लग्न मोडू म्हणल्यावर तर ह्याच्या अंगावाला काटा रमेशच्या बापाच्या. कारण आता लग्नाची परिस्थिती तर तुम्हाला माहिती आहे कशी, लग्न मुलांची होत नाहीत. बरं म्हणला मनातल्या मनात म्हणला रमेश नाही कमलेश तर होईन, मग पुन्हा रमेशचं बघू पुढल्या वर्षी. बरं बरं म्हणला थांबा मी तिला विचारतो, पोरांना विचारतो, सांग तुम्हाला फोन करून सांगतो. फोन कट झाला की आला घरी मा पाहुणा, ती रमेशचा वडील शेतात होतं. आलं घरी की त्याने पोरं दोन्ही गोळा केली, बायको बोलवली, म्हणजे म्हणला होय गं अगं पाहुण्याचा फोन आला तर सीमाच्या बापाचा नव नवरीच्या बापाचा, म्हणते ते थोरल्यासोबत नाही पोरगी लगीन करायचं म्हणते, धाकटा पसंत आहे. धाकट्याच्या मनात फुटलं किंवा लाडू, त्याचा तर प्लॅन सक्सेस झाला, त्याला जे करायचं होतं ते झालं. मग रमेश म्हणला असं कसं माझ्यासोबत लग्न जमलंय मला तिचं, थोरलं म्हणायला लागलं ना आणि मीच करणार म्हणला, नाही कशी म्हणते म्हणला, दा जबरदस्तीने म्हणला मी लगीन करणार आहे, माझ्यासोबत लग्न जमलंय. आई म्हणली नस तसं नसतं बावड्या, पोरगीच नाही नांदली लगीन जर तुझं बळच लावलं आणि पोरगी पळून गेल्यावर काय करायचं, जाऊ दे तिला करायचं तिच्या त्याच्यासोबत करू दे, आपण तुला दुसरी बायको बघू. झालं बघा पत्रिका छापाच्या टायमाला कमलेशची पत्रिका छापली, कमलेश शुभविवाह सीमा. लग्न गाजत वाजत झालं, नवरीला दागदागिना केलं, ह्यांनी कपडे मस्त सगळं झालं, मस्त सगळं. नवरी नांदाय घरी आली आली पण हे जो थोरला आहे का रमेश, तो त्या कमलेशला बी आणि त्या त्याच्या बायकोला बी बोलत नीट नीट बोलत नव्हता, बोलत होता बळच दोन शब्द बोलायचा पण नीट बोलत नव्हता, गोड बोलत नव्हता. सगळी बसली तर उठून जायचा. त्याच्या मनात राग होता बघा, त्याने त्याला जमलेली पोरगी ह्याने तपलेला करून आणली म्हणून. आणि त्याच्या मनात कुठं ना कुठं संशय होताच की ही पोरगी ह्यानी काहीतरी कांड करून पुरीचं मन बदललेलं आहे. मग जात हळूहळू दिवस नवी नवरी होती, दिवस जात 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 पुढं गेलं सरलं. कमलेशचं आणि त्याच्या बायकोचं एकमेकावर खूप खूप प्रेम होतं. लग्नाला चार पाच महिनं झालं बघा, पण त्या रमेशच्या मनातला राग काय जात नव्हता. मग ही पोरगी दिसली की त्याच्या मस्तकात आळी हलायची बघा, सीमा दिसली की त्याला वाटायची ही नवरी माझी झाली असती, ती ह्यांनी मला कपटपणा करून तपली बायको करून घेतली. भावावर आधीच त्याचा बारकेपणापासून राग होता आणि कमलेशचं बी चुकलं होतं बघा, त्याचं जमलं होतं त्याचं करून द्यायचं, नंतर ह्याला दुसरी भेटली असती, दोघांचा संसार सुताला लागला असता. पण हे तसं न करता त्याची वरबळ त्याची गोष्ट हिसकावून घेतल्यावानी पोरगी घेतली बघा. ह्याचा परिणाम किती वाईट होते ते ते गोष्टीत पुढं बघा. मग त्याला ती पोरगी दिसली कसं तरी व्हायचं त्या थोरल्याला रमेशला. आणि एका घरात राहणार म्हणजे मग हे चिडायचा, आईवडिलांना काय बी म्हणायचा, रागात ता नाचत रानात जायचा निघून. घरी जेवायला की दोघं बसलेली दिसली की ह्याला रा वाईट वाटायचं. मग ह्यानी रानात एक प्लॅन केला बघा, बसून बसून दाऱ्यावर गेल्यावर रमेशने मला अशी तर मला नाही मिळाली, पण मला त्यांनी माझी हिसकावून घेतली ना, मी सुद्धा त्याची बायको माझी केल्याशिवाय राहत नसतो. मग घरी गेला दुपारचं को त्याने एक दिवशी बघितलं, अंदाज घेतला परिस्थितीचा. आई वडील गावाला गेली ती आणि ती धाकटा कमलेश घरी नव्हता. तर त्यांनी बघितलं कोणी नाही, पोरगी एकटीच भांडी घासत होती. तिने भांडी घरात ठेवाय गेली की या रमेशने तिला जाऊन धरली बघा. आणि म्हणायचं म्हणायची सोड सोड सोडा दा भाऊजी, सोडा भाऊजी, काय सोडाय तयार नाही. मग ती म्हणला मला तुला आवडती, असं झालं तसं झालं. ती लागली वरडाय, तिने त्याने तिचं तोंड दाबून धरलं आणि तिच्या गळ्याला चाकू लावला बघा. तिचा चाकू फळं कापायचा त्यांच्यात चाकू होता, ते चाकू ते खिशातच घालून बसला होता. चाकू लावला आणि म्हणला गोडीत मला ती तुझ्यासोबत झोपून दे, नाहीतर मला ही नरड्याचा चाकू असा कापीन, मला नरड जाग्यावर मिली तरी चालतंय, मला मला काय घेणं देणं नाही. मग त्या चाकूच्या धाकाने बघा तिनं त्या रमेशने तिच्यासोबत जबरदस्ती केली आणि शारीरिक संबंध केलं. थोडक्यात तिची आबरू लुटली. मग आली दुपारनं सगळी, ती नवरा आला, संध्याकाळी सासू सासरा आलं. ही काय सासू सासऱ्याला बोलली नाही, पण ही दुःखीच होती बघा. आणि मग संध्याकाळी झोपाय गेलं की हिनं त्या कमलेशला घडलेला सगळा दुपारचा प्रकार सांगितला नवऱ्याला. म्हणजे तुम्ही नव्हता तर असं असं भाऊजीनं केलं माझ्यासोबत, मला खूप वाईट वाटतंय, मला तर जगू वाटेना, मी जाते निघून म्हणली माहेरी. माहेरी जाते निघून म्हणले की हां ह्याच्या पायाखालची जमीनच हादरली. म्हणला मी काय काय करून हिला मिळवली आणि ह्याने असं तिच्यासोबत केलं, ह्याला लय राग आला. मग त्याने राग शांत दाबून धरला आणि तो वाट पाहू पाहू लागला, मोका कधी मिळतोय रमेशला संपवायचा. त्याने मनात आणि तिला बी सांगितलं ह्याचा काटा काढल्याशिवाय मला मी गप बसत नसतो. मग आठ पंधरा दिवस गेलं तरी तो गपच बसला. आठ पंधरा दिवस गेल्यानंतर एका पाहुण्यात जागरण गोंधळ होता. जागरण गोंधळाला आईवडील पोरांना जा म्हणायची, पण पोरं काय गेली नाही ती. त्यांच्या आत्याचा जा जागरण गोंधळ होता रमेशच्या आणि कमलेशच्या. पोरांना जा म्हणली तर दोन्ही पोरं नगं म्हणली. मग आईवडील दोघं बी जागरण गोंधळाला संध्याकाळी सात वाजता जागरण गोंधळ होता. दुपारनंच म्हाता म्हातारी गेली, ही तिघंच घरी, थोरला रमेश आणि कमलेश आणि त्याची बायको. संध्याकाळी स्वयंपाक तिनं बनवला, जेवली आणि हा बाहेर झोपायचा खाटवर अंगणात रमेश आणि नवरा बायको आत खोलीत झोपायची. अकरा वाजता झोप लागली रमेशला. झोपी गेला की ह्यांनी मोका, ही झोपलीच नाही ती घरात. मोका बघितला की बाहेर आली, भाल्याचा दावा असतं बघा, तुमच्याकडं तुम्हाला कळायच नाही भाल्याचा दावा म्हणजे म्हणजे गाय असते त्या बघा, आणि गाईला पायाला असं दावं बांधून त्याची धार काढली जाते, गायीने उडी मारून नाही मग त्याला भाल्याचा दावा म्हणतात. त्यांच्यात गायी बी होत्या. तर त्या भाल्याच्या दाव्याने म्हणजे कासरे रस्सीनं त्या रमेश रमेशचं गळा कमलेशने आवळला आणि हिनं पा खाली बसून त्या खाटवर पाय धरलं बघा शिमाने. तर असा खचून गळा आवळला की त्याचा जागीच मृत्यू झाला बघा, थोरल्याचा मृत्यू झाला की ह्या ह्या त्याच्या लाशची म्हणजे त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची दोघांनी आधीच प्लॅन आखला होता. तर त्यांनी घरामागं उकांडरा होता आणि उकांड्याच्या साईडला थोडी जमीन होती पडी, काटाड्या कोटाड्या होत्या. त्यांनी ती काटाड्या बाजूला काढल्या आणि त्या कमलेशने धाकट्या भावाने लांब का मोठा खड्डा खाणला आणि त्या खड्ड्यात त्या रमेशला दोघांना नवरा बायको नेऊन टाकलं आणि टाकली माती, त्याच्यावर काटाड्या वडल्या. वडल्यानंतर सकाळनं आई वडील आली, यांनी बी कालवा केला, भाऊ नाही भाऊ नाही, मला माहिती नाही, बाहेर झोपला होता, काय झालं, कुठं निघून गेला, रागवायचा ग, काय झालं झालं. पोलिसांना त्या आईवडिलांनी पोरगा गावाना म्हणल्यावर दुसऱ्या दिवशी पोलिसांना पोलिसांमध्ये तक्रार केली की आमचा मुलगा बेपत्ता आहे. पोलिसांनी म्हणले बघू आपण चोवीस तास हुडकून आला माघारी तर ठीक आहे, नाही तर काय झालं त्याच्या बाबतीत. ती पोलिसं म्हणली बघू बघू म्हणल्यानंतर का आई वडील घरी आली. एक आई सारखी नोटीस करायची त्याची आई रमेशची आणि कमलेशची की तिथं काटाड्या होत्या का, तिथं पुरला होता ना रमेश, तिथं सारखी कुत्री यायची. हिला काय माहिती तिथं पोरगं पुरलंय, तिचं पोटचा गोळा पुरलाय म्हणून. कुत्री यायची त्या काटाड्यात कुत्री उकरा धाड पडायची बघा. म्हणजे बाय कधीच कुत्री येत नाही ती इतकी, सारखी हानोस तो कुत्रा येते, हानोस तो कुत्रा येते. मग तिनं नवऱ्याला ही गोष्ट दिवसभर तिनं बघितली, हाणली की कुत्री यायची, टोळकंच्या टोळकं फिरस त्या कुत्र्याच्या यायचं आणि तिथं कुत्र्यांना वास असतो बघा, वास येतो. मग तिनं नवऱ्याला आपल्या सांगितलं. मग म्हणली बघा तर काय आहे. त्याने ती काटाडे बाजूला काढली तर त्याचं तिथं असा ढीग होता उकारल्यासारखा. मला काहीतरी उकारलंय गं, म्हणले बघा बरं काय आहे. तर त्या आईने आणि वडिलांनी बघितलं, उकारलं तर त्यात रमेश सापडला. रमेशचा आधी हात बाहेर आलता थोडा, पुरतानी गडबडीत रात्रीचा हात त्याचा राहिला होता बाहेर, थोडी माती उकारली हात दिसला. हात दिसला की बापाने शेजाऱ्याला एका हाक मारली. त्या टायमाला रमेश कमलेश बारका घरी नव्हता, शेजारच्या पोराला एका हाक मारली, दोघांनी पका पटा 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 माती उकारली तर अक्षरशः त्यात पालता पडला होता, पालता रमेश टाकला होता आणि त्याच्या माती टाकली होती. त्यांनी लगेच पोलिसांना फोन केला. आई मोठ्या मोठ्याने वरडायला लागली बघा. ही शिवा नुसती नाटकं करायची, डोळ्याला पाण्यानं अशी रडायची, पदर डोळ्याला लावून. पोलिसांनी सगळी तपासणी केली तर त्याच्या गळ्याला खून होती बघा. मग नेलं त्याला पोस्टमार्टमला आणि आणलं माघारी. ती मृतदेह त्यांच्यात वास सुटला होता मृतदेहाचा, मृतदेह त्यांच्या घरच्यांच्या ताब्यात दिला. खूप आई वडील वरडायची रडायची, तरणा ताटा विना लग्नाचा मुलगा मेला म्हणून. मग पण जसं करतं तसं भरतं. आणि ह्यांनी कांड केलं होतं ती कसं उघड केलं आलं ती बघा. ती जेव्हा ती नरड आवळत होता कमलेश, त्या टायमाला रमेश त्याचा हात असा सोडायचा प्रयत्न करत होता. त्या टायमाला त्याच्या मनगटात धागा होता बघा, बारक्याच्या कमलेशच्या कमलेशच्या मनगटातला पिवळा आणि लालगा धागा त्या मृतदेहाच्या मुठीत होता. आणि हा पोलिसांना पुरावा म्हणून सापडला आणि त्यांनी ती धागा कोणाचा बघितला तर तो धाकट्याचा धागा उचलला. धाकटा उचलला की असा रिपीट केला ना, असा हाणला पोलीस स्टेशनमध्ये की ते पोपटावणी बोलायला लागला. त्यांनी सगळी टोरी घडलेली लग्ना लग्नाच्या आधीपासूनची सांगितली. आणि का मारला बी म्हणून म्हणा माझ्या बायकोला त्रास दिला म्हणून त्यांनी त्याला त्याने असं केलं म्हणून मी त्याला बदला घेतला. इथपर्यंत त्यांनी सगळी टोरी जी मी तुम्हाला सांगितली ती त्या कमलेशनी सांगितली. कमलेश बी नेला नेहाला आणि त्याची बायको बी जेलमध्ये नेली. तर खूप दोन भावांचा आता मागं आई वडीलच फक्त राहिली ना. जमीनसोबत गेली, एक मरून गेला, एक जेलमध्ये गेला. ना जमीनसोबत गेली ना गुरासोबत गेली ना आईवडिलांचं. फक्त त्या आईवडिलांनी लहानाची मोठी केली. त्यांच्या वाट्याला दुःख आलं बघा खूप मोठं, जो कधी विसरणार दुःख नाही. त्यामुळं माझं आईवडिलांना सांगणं आहे, दोन मुलं असली किंवा चार असू द्या, तुम्हाला दोन असू द्या, तीन असू द्या, मुला मुलात मुला मुलात किंवा मुला मुलीत भेदभाव होऊन द्याव नका. पहिल्याला प्रेम देता तेच दार धाकट्याला द्या आणि धाकट्याचं देता तेवढंच थोरल्याला द्या. थोडं कमी द्या, जास्त द्या, पण एकामेकात इतकं राग निर्माण करून देऊ देऊ नका की पार ते दोघं एकमेकाच्या जीवावर उठतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ तुम्ही लाईक करा. तुम्ही व्हिडिओ काय लाईक करत नाही बघा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.